Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जानकी बसलेली असताना जानकीला सतत त्या माणसाचे कॉल येत असतात. म्हणूनच जानकी आता त्या गोष्टीचा विचार करते की मला तर पुरावे मिळवायचे आहेत, पण कपाटाची चावी पण नाही आहे की मी पैसे घेऊन त्याला लगेच भेटायला जाईन. मग आता करू काय? पैशाची व्यवस्था करायचा प्रश्न आता तिच्या डोळ्यासमोर उभा राहतो. पुन्हा एकदा सारखे सारखे कॉल आल्यामुळे आता कंटाळून जी असते ती जानकी फोन उचलते आणि जानकी म्हणत असते की काय झालं आहे बोला. त्याच वेळेला जानकीला ते म्हणतात की तुम्हाला पुरावे हवेत ना, तर 1 लाख रुपये घेऊन या, मी सांगतोय त्या पत्त्यावर. जानकी म्हणत असते की पण मला प्लीज तुम्ही पुरावे द्याल ना, यावेळेला तुम्ही मला फसवणार तर नाही ना? तर जानकीला ते म्हणतात की यावेळेला काम योग्य केलात ना तर नाही फसवणार, गपचूप पैसे ठेवायचे, तुम्हाला सगळे काही पुरावे मिळून जातील. असं बोलल्यानंतर तो फोन ठेवून देतो. तर इथे पुढे आपल्याला पाहायला मिळतं की जानकी विचार करते की हे पैसे मागायचे तरी कोणाकडनं? तर सुमित्राला ऐश्वर्या आणि त्याचसोबत आता सारंग जानकी विरोधात भडकवायचं काम करत असतात. ऐश्वर्या सांगत असते की तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की ही जी आपली जानकी आहे ती कशी आहे. पहिल्यापासूनच तिने मला खाली खेचायचा प्रयत्न केलाय, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी सुद्धा तितकीच हुशार आहे. तुम्ही विचार करा ना, माझं लग्न तिने आधी सौमित्रासोबत लावायचं ठरवलं होतं, त्यावेळेला एवढा काही घोळ झाला आणि माझं लग्न सारंगसोबत लावायचं ठरलं, पण त्यावेळेला ह्या लग्नाचा प्रस्तावसुद्धा ह्या जानकीनेच तुमच्यासमोर मांडला होता असेल ना. तर हा सगळा प्रसंग जो आहे तो खरं तर आता सुमित्राला आठवू लागतो. त्याच वेळेला सुमित्राला आता ती म्हणू लागते की मला हे सुद्धा माहिती आहे की आपल्या घरात जे काही प्रोग्राम्स होतात त्यामध्ये जानकीच पुढे असते. मी तिच्यासारखं काही करायला गेली तर प्रत्येक वेळेला जानकी मला नावं ठेवत असते, हे तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तुम्ही विचार करा या सगळ्या गोष्टीचा. आणि त्याच वेळेला जानकीने कधी कधी या ऐश्वर्याला कमी लेखलं होतं आणि कधी तिला डावललं होतं, हा सगळा प्रसंग आता सुमित्राच्या डोळ्यासमोरून येतो. आणि म्हणूनच सुमित्राला सुद्धा हे सगळं काही बोलते ऐश्वर्या ते आता अगदीच खरं वाटत असतं. त्यामुळे ती आता तिच्यावर खूप जास्त विश्वास ठेवत असते. तर हे सगळं सांगत असताना ऐश्वर्या म्हणत असते की मी एवढं सगळं होऊन सुद्धा सगळं काही सहन करते का, मला या घरात राहायचं आहे, आपली नाती टिकवून ठेवायची आहेत म्हणून.
पण या जानकीला कधीच हे घर एकत्र नको होतं आणि आतासुद्धा नकोय. बघितलं ना, आता तिने त्या पार्वतीला घरात घुसवले, याचा अर्थ तुम्हाला ती हळूहळू लांब करू पाहते आणि तुम्हाला या घरातून तिने काढायचाच निर्णय ते घेतलेलाच आहे. कारण त्या पार्वतीला आणलंय आणि ती पार्वतीबाईसुद्धा बघितलं ना, सगळा हक्क दाखवते. पण आपण आहोत ना, आपण काही झालं तरी आपला अधिकार सोडायचा नाही, असं देखील ऐश्वर्या आता सांगू लागते. आता हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुमित्राला पटत असतात. सुमित्राला असं वाटत असतं की जे काहीही सांगते ते अगदीच बरोबर आहे आणि म्हणूनच त्या गोष्टीचा आता सुमित्रा विचार करत असते. तर त्याच वेळेला आता सुमित्राला अजूनच भडकवायचं काम सारंग देखील करत असतो. सारंग सुमित्राला म्हणत असतो की आई, तू काळजी करू नकोस, आपल्या बाजूने ना मी सगळ्यांनाच घेणार आहे, म्हणजेच शरूताईला आणि त्याचसोबत आपल्या सौमित्र दादाला सुद्धा. आपल्या बाजूने असतील ना ते, तर आपल्याला सगळं सोपं जाईल, असं देखील सारंग सुमित्राला सांगू लागतो. त्यामुळे आता सुमित्राला या सगळ्या गोष्टी का होईना थोड्या थोड्या पटत असतात, तर ती सुद्धा आता त्यांना साथ देत असते. इकडे मात्र आता बिचारी जानकी, तिच्यासमोर अनेक प्रश्न असतात आणि ती त्याच गोष्टीचा विचार करत असते. ती ठरवते की नाही, आता जर पैसे हवे असतील तर मला काही झालं तरीसुद्धा आता सौमित्र भाऊजींकडे पैसे मागावे लागतील आणि म्हणूनच ती सौमित्राला कॉल करते, सौमित्राकडे पैशांची मागणी करते. सौमित्राला म्हणते की सौमित्र प्लीज मला थोडे पैसे हवे आहेत, दे ना. मी ह्या कशासाठी वापरते, ह्याचं काय करणार आहे हे मी नक्कीच तुला नंतर सांगेन, पण मी हे पैसे चांगल्या कामासाठीच वापरते हे तर मी तुला सांगू शकते. प्लीज मला पैशांची गरज आहे, मला 1 लाख रुपये हवे आहेत, असं देखील जेव्हा ती आता सांगू लागते तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो आहे तो इथे असणाऱ्या सौमित्राला तर बसलेलाच असतो. सौमित्र म्हणत असतो की वहिनी थांब, मी लगेचच तुझ्या अकाउंटला 1 लाख रुपये ट्रान्सफर करतो. तर जानकीला सुद्धा आनंद होतो. जानकी विचार करते की चला, आपल्याला आता 1 लाख रुपये सांगितले आहेत तर नक्कीच भाऊजी देतील. आणि त्यानंतर ती फोन ठेवते. ती खिडकीजवळच उभी असते आणि फोन ठेवून झाल्यानंतर तिचं लक्ष खाली जातं. खाली पाहते तर काय, तिथे आता पार्वती आणि ऐश्वर्या या दोघीही जणी बोलत असतात आणि पुढचं प्लॅनिंग करत असतात.
आणि हे सगळं उभं राहून जेव्हा जानकी पाहते तेव्हा जानकीला संशय येतो, या दोघीही एकत्र काय करतायत, नक्की या दोघींचं काही ना काही चाललेलंच आहे. म्हणजेच ऐश्वर्यानेच या बाईला घरी आणलेला आहे यावर तर आता शिक्कामोर्तब झालेला असतो. जानकीला पूर्णपणे संशय तर आलेलाच असतो, पण याबद्दलचे पुरावे जानकीच्या हाती नसतात. त्यामुळे जानकी आता विचार करते. तर इकडे मात्र सौमित्रच्याकडे आता अवंतिका आलेली असते आणि अवंतिका म्हणते काय झालं आहे? त्यावर आताच वहिनींचा फोन आला होता, त्यांनी पैसे मागितले आहेत, तेच पैसे मी त्यांना आता द्यायला जातोय. त्यांनी आपल्याला एवढी मदत केली तर आपण त्यांना तेवढं तर करू शकतो. पण आता अवंतिका म्हणते की तू आता ट्रान्सफर करशील मग तेव्हा कधी काढतील त्या, त्यापेक्षा एक काम करते, मी माझ्या बाबांना सांगते तिथल्या तिथे पैसे द्यायला, ते कॅशमध्येच वहिनींना पैसे देतील. तर अवंतिकाच्या या निर्णयावर सौमित्रसुद्धा म्हणतो की ठीक आहे, तसंही चालेल. आणि त्यानंतर आता अवंतिका आपल्या बाबांना फोन करून जानकीला पैसे हवे असल्याचं सांगते. आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र सौमित्रालाही अवंतिकाचा हा निर्णय पटलेला असतो. जानकी आता पैशांची वाट बघत असते की कधी पैसे येत आहेत आणि मी त्या माणसाला भेटायला जाते, कारण काही झालं तरीसुद्धा जानकीला आता ते पैसे घेऊन जायचं असतं. जानकी आता तयार झालेली असते आणि त्याच वेळेला आता ती पैशांचं जे पाकिट असतं ते पदराखाली तिने घेतलेलं असतं. आणि त्याच वेळेला ती आता ऋषिकेशचा निरोप घेऊन चाललेली असते. ऋषिकेश तिला थांबवतो आणि विचारतो की कुठे चालली आहेस? तर ऋषिकेशला ती सांगते की मी मंदिरात चालली आहे. तर ऋषिकेश म्हणतो इतक्या रात्री? तर जानकी म्हणते की मला सगुणाचा फोन आला होता, आपण ज्या चाळीत राहतो ना तिथे सगळीच जण पूजेसाठी मिळतात, मग मी सुद्धा म्हटलं जाऊन येते, आपल्या घरावर सुद्धा किती मोठं संकट आलंय ना, ते संकट लांब होण्यासाठी देवाकडे हात तर जोडावेच लागतील ना. तर तिला आता ऋषिकेश विचारत असतो की मग तुझी पूजेची थाली कुठे? तर आता जानकी सांगते की अचानक फोन आला, मग आता मी काम करेन, मी तिकडेच पूजेची थाली घेईन तिकडे दुकानांमध्ये, पण आता मला जावं लागेल ऋषिकेश. आणि असं बोलून आता जानकी तिकडनं जायला निघत असते. पण जानकी नक्की कुठे चाललेली आहे हे ऋषिकेशला चांगलंच माहिती असतं, म्हणूनच तर ऋषिकेश उलटसुलट प्रश्न विचारून जानकीला भंडावून सोडत असतो, जेणेकरून जानकी खरं काहीतरी बोलेल. पण जानकी देखील तितकीच हुशार असते, तिला माहिती असतं जर मी आता काहीतरी खरं बोलले तर नक्कीच प्रॉब्लेम होईल, म्हणजेच ऋषिकेश पुन्हा एकदा काहीतरी घोळ घालतील आणि मला पुरावे मिळणार नाहीत. म्हणूनच जानकीने आता या वेळेला ठरवलेलं असतं की ऋषिकेशला या बाबतीत काहीच सांगायचं नाही, कारण आत्ताच्या घडीला तिला पुरावे जास्त महत्त्वाचे असतात. पुरावे जर भेटले तर नक्कीच ही ऐश्वर्या या सगळ्यात दोषी आहे हे मला सांगता येईल, हे सुद्धा तिला माहिती असतं.
आणि म्हणूनच ती आता ऋषिकेशशी खोटं बोलत असते आणि ऋषिकेशला म्हणत असते की मी येते लगेच जाऊन, असं बोलून ती आता बाहेर पडते. तर ऋषिकेश म्हणत असतो की मला माहिती आहे जानकी, तू नक्कीच त्याला भेटायला गेलेली आहेस, पण एवढ्या रात्री काय गरज आहे जायची. आता जानकी बाहेर पडल्यानंतर त्या माणसाला कॉल करते आणि तो माणूस तिला आता जानकीला म्हणत असतो की मी सांगितलं आहे तिथे या, तुमच्या घराच्या पुढे थोडं दुकानं आहे तिथे या, पण तुमचा फोन आता बंद करा. जानकी म्हणत असते की फोन का बंद करायचा आहे, पण जानकीला उत्तर सांगितलेलं असतं तेवढंच करायचं असं त्यांनी सांगितलेलं असतं. त्यामुळे जानकी लगेच तिकडनं जायला निघते. तर ऋषिकेशला देखील तिच्या आता मागे जायचं असतं, त्यामुळे आता तो जानकीच्या मागे जायचा विचार करतो. तर इकडे आता जानकी रस्त्याने चाललेली असते. काही झालं तरी तिला आता त्या माणसाचा शोध घ्यायचा असतो की नेमका माणूस कोण आहे. इकडे आता ऋषिकेश देखील जानकीच्या मागे जायचं ठरवतो. तेवढ्यातच तिथे ओवी येते. ओवी आता ऋषिकेशला म्हणत असते की बाबा कुठे चालला आहात? तर आता ऋषिकेश म्हणत असतो की मी जरा बाहेर जाऊन येतो. तर आता जानकी म्हणजेच आईसुद्धा घरात नाही आहे आणि तुम्हीसुद्धा चाललात, मला ना जरा होमवर्कमध्ये तुमची हेल्प हवी होती, प्लीज ना मला हेल्प करा ना, आणि जर तो होमवर्क मी आज केला नाही ना तर मला उद्या ओरडतील. ओवीला तो सांगतो की ठीक आहे तू आतमध्ये जा, मी येतो. तेवढ्यातच आता अवंतिकाच्या बाबांकडनं एक माणूस तिथे आलेला असतो आणि तो आता 1 लाख रुपये घेऊन आलेला असतो आणि तो म्हणत असतो की मी अवंतिका मॅडमनी पाठवलं आहे म्हणून आलो आहे. खरं तर जानकी रणदिवे कुठे आहेत, त्यांना 1 लाख रुपये हवे होते, सो मी तेच घेऊन आलो होतो. त्याच वेळेला आता 1 लाख रुपये ऋषिकेशच्या हाती जेव्हा पडतात तेव्हा ऋषिकेशला समजतं की जानकी हे 1 लाख रुपये सौमित्र किंवा अवंतिकाकडनं मागितले तर. त्यावेळेला आता तो अवंतिकाला ऋषिकेश तातडीने कॉल करतो आणि अवंतिकाला जेव्हा ऋषिकेश कॉल करतो आणि विचारतो की काय झालं आहे नेमकं, तू हे पैसे का पाठवले आहेस? त्याच वेळेला अवंतिका सांगू लागते की दादा तिथे पोचले आहेत का ते? खरं तर ना जानकी वहिनीने सकाळी सौमित्राला कॉल केला होता, त्यांना 1 लाख रुपयांची गरज होती. सो मी म्हटलं की तिकडनं माझे बाबा जवळ आहेत तर डायरेक्ट कॅशच दिली जाईल, म्हणूनच मी ते पैसे पाठवले आहेत असं देखील आता अवंतिका ही ऋषिकेशला म्हणू लागते. तेवढ्यातच सौमित्र येतो आणि सौमित्र आल्यानंतर सौमित्राला अवंतिका फोन देते. तर सौमित्र सकाळी घडलेली सगळी घटना जी आहे ती आता सांगू लागतो आणि त्याच वेळेला आता ऋषिकेश म्हणत असतो की माफ करा पण हे पैसे आता नको आहेत, तुम्ही हे पैसे पुन्हा घेऊन जा, सॉरी तुम्हाला इतका त्रास झाला म्हणून. आणि ते 1 लाख रुपये तो न घेता त्या माणसाकडनं ते पुन्हा एकदा पाठवून देतो. आणि त्याच वेळेला आता इथे मात्र ऋषिकेश विचार करतो की जानकीच्या हाती तर पैसे नाही आहेत, मग जानकी नेमकं काय घेऊन गेलेली आहे, तिच्याकडे तर पैसेच नाही आहेत, कारण कपाटाच्या चाव्या तर माझ्याकडे होत्या, मग ती कशी काय काय घेऊन गेली नेमकी, असे अनेक प्रश्न आता त्याच्या डोक्यात येत असतात. तर इकडे आता जी जानकी असते ती ती सगळं काही बघत असते, नेमका हा माणूस कोण आहे. तिने ते पैशांचं पाकिट तिथे ठेवलेलं असतं, पण त्यात पैसे नसून फक्त कागदं भरलेली असतात. जेव्हा त्याला हे दिसतं तेव्हा तो तिकडनं पळत असतो आणि जानकी त्याच्या मागे पळत असते. त्याला असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा मी जानकीच्या हाती लागायला नको आणि त्याचसाठी तो खूप जास्त पळ काढत असतो. जानकी त्याच्या मागे पळताना तिथेच पडते, पण त्यावेळेसुद्धा ती आता उभी राहते आणि त्यानंतर तिथे एक लाकूड असतं, ते फेकून त्याला मारते, जेणेकरून त्याने काही झालं तरी तो पडायला हवा. आणि त्याच्या पायात ते लाकूड जेव्हा अडकतं तेव्हा जानकी त्याच्यापर्यंत पोहोचते. जानकी त्याला पकडते आणि जानकी आता तो कोण आहे हे नेमकं जाणून घेण्यासाठी त्याच्या तोंडावरचा मास्कसुद्धा उतरवायला बघत असते. तर जानकीच्या समोर तो व्यक्ती आलेला असतो, त्यामुळे जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.